नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण स्वामींच्या लीलांच्या म्हणजे स्वामींचा अनुभव ज्या सेवेकऱ्यांना आलेला आहे तर त्या सेवेकऱ्यांचा आपण स्वामी अनुभव ऐकणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांचे अद्भुत अनुभव ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यात एक कुटुंब राहत होतं, श्रीकांत आणि त्याची पत्नी मनीषा. दोघंही साधं आयुष्य जगत होते, पण एक मोठं दुःख त्यांचं आयुष्य पोखरत होतं. लग्नाला 10 वर्ष झाली होती तरी त्यांना अपत्य होत नव्हतं. अनेक डॉक्टर, हॉस्पिटल्स, पूजा, यज्ञ करून झाले, पण काहीही उपयोग होत नव्हता. हळूहळू दोघेही खचले. खचणारच, कारण लग्न झाल्यानंतर आई-बाबा होणं हे सर्वात मोठं आयुष्यातील सुख असतं आणि जे ज्याच्या आयुष्यात नसतं ना त्याला त्याचं दुःख काय असतं हे त्या व्यक्तीला जाणतं किंवा तीच व्यक्ती जाणू शकते. नातेवाईक, समाजाकडून टोमणे मिळू लागले. प्रत्येकाची तीच गोष्ट असते. लोकांना ज्यावेळेस आपल्याला स्वतःला असतं ना त्यावेळेस समोरच्याचं दुःख आपल्याला कळत नाही, आणि जेव्हा आपल्याला नसतं ना तर त्यावेळेस आपण ही अपेक्षा समोरच्याकडून करतो की त्याने आपल्याला समजून घ्यावं. पण का समजून घ्यावं त्या व्यक्तीने? कारण की आपणच जर त्याच्या ठिकाणी असताना आपण जर समोरच्याला समजून घेऊ शकत नाही ना तर त्यानेही आपल्याला समजून घ्यावं ही गोष्टच का? आणि आत्ताच्या रिलेशन गोष्टींमध्ये सुद्धा आत्तासुद्धा ज्या लोकांना मूलबाळ होत नाही ना त्यांनाही आत्तासुद्धा टोमणे मारले जातात. पण यात त्यांचा काही एक दोष नसतो ना. तुम्हाला झालीत म्हणून तुम्ही समोरच्यांना टोमणं मारणं ही कुठली पद्धत असावी? श्रीकांतला वाटायचं आपलं आयुष्य अपूर्ण आहे. मनीषा डोळ्यात पाणी घेऊन रोज देवाला हाक मारायची. एक दिवस तिच्या एका सखीनं सांगितलं, तू अक्कलकोटला जा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जा. महाराज कृपा करतील तर तुझं दुःख नक्की नाहीसं होईल. आणि आहेच. स्वामींचा अनुभव असा आहे ना की स्वामी सेवेमध्ये जोही कोणी जातो त्याला त्याचं चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. मीही स्वतः एक स्वामी सेवेकरी आहे. मलाही स्वामींचे खूप अनुभव आहेत आणि असे हजारो कोट्यावधी सेवेकरी आहेत की ज्यांना स्वामींचे अनुभव आहेत. तर ते दोघेजण त्या दोघांनी ठरवलं आणि ते अक्कलकोटला गेले. मंदिरात पोहोचल्यावर स्वामी समर्थांची मूर्ती पाहून मनीषा रडायला लागली. तिने मनोभावे प्रार्थना केली. मित्रांनो, एक खरी गंमत सांगू का? मनीषाला मूलबाळ होत नव्हतं, त्या करुणेने किंवा कोणत्या दृष्टीने तिला रडायला आलं हे तिलाच माहिती. पण मी स्वतः माझा स्वतःचा अनुभव सांगते तुम्हाला की मी जेव्हा स्वामींच्या मठात जाते ना, त्यावेळेस स्वामींची मूर्ती असो किंवा स्वामींचा फोटो असो, त्या फोटोकडे बघून, त्या मूर्तीकडे बघून मलाही रडायला येतं. कारण की मला असं वाटतं की खूप दिवसांतून माझी आई मला मिळाली, माझं माहेर मला मिळालं असं वाटतं. स्वामींच्या जेव्हा मी सान्निध्यात जाते ना, त्यावेळेस मला असं वाटतं, मी स्वामींना बोलते की स्वामी, माझ्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या चरणांशी लोपलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी. तुम्हाला माझं भलं करायचं तुम्ही भलं करा, माझं वाईट करायचं माझं वाईट करा, सगळ्या याचे साक्षीदार तुम्ही आहात. फक्त माझ्या पाठीशी उभे राहा. आणि स्वामींचं जे वचन आहे ना की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे खरंच खरोखर आहे आणि हे आत्ताही आहे, याचा मला खूप अनुभव आहे. महाराज असं मनीषा महाराजांना बोलली की महाराज, तुम्हीच माझे तारणहार आहात, तुमच्या चरणांशिवाय मला दुसरा आधार नाही, मला आई बनायचं आहे, मला मातृत्वाची प्राप्ती होऊ दे. आणि त्या रात्री दोघेही मंदिराजवळच्या मठात थांबले. रात्री झोपेत मनीषाला एक स्वप्न पडलं. स्वामी समर्थ महाराज हातात प्रसाद देऊन तिच्या समोर आले आणि म्हणाले, काळजी करू नकोस, तुझ्या घरी लवकरच एक बालक येईन, आनंद साजरा कर. सकाळी ती घाबरतच श्रीकांतला स्वप्न सांगते. श्रीकांत हसून म्हणाला, हे फक्त तुझं मन आहे, पण काही दिवसातच चमत्कार घडला. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं, तुम्ही लवकर आई वडील होणार आहात. दोघांच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यांना खात्री झाली की हा अनुभव स्वामी समर्थांच्या कृपेनेच घडला. महिनाभरात सगळं कुटुंब अक्कलकोटला परत आलं. बाळाच्या जन्मानंतर त्यांनी महाराजांना कृतज्ञतेने नम्र आभार मानले. तर श्रीकांत आजही सांगतो, आम्ही डॉक्टरांकडे कितीही धावलो, पूजा केली, पण यश आलं नाही. आमचं जीवन पूर्ण केलं तर स्वामी समर्थांच्या कृपेनेच. आमचं लेकरू म्हणजे स्वामींचा प्रसाद रूपच आहे. मित्रांनो, आपण म्हणतो की देव नाही, पण देव आहे, माझे स्वामी आहेत आणि हा अनुभव नक्कीच येईल. आणि तुम्हीसुद्धा जर स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.